उद्धव आणि राज ठाकरे बंधूंचं ठरलं, मुंबई, Thane, पुणे, कल्याण, डोंबिवली, Nashik मध्ये एकत्र लढणार, संजय राऊतांची माहिती. तर राऊत हवेत गोळीबार करतायत, दरेकरांचा टोला. ठाकरे बंधूंना शह देण्यासाठी फडणवीसांचे 2 शिलेदार मैदानात. बेस्ट पतपेढीच्या निवडणुकीची धुरा प्रवीण दरेकर आणि प्रसाद लाड यांच्या हाती. मांस विक्री बंदीविरोधात जितेंद्र आव्हाड आक्रमक. कल्याणमधल्या हॉटेलमध्ये मटणावर मारला ताव. लोकांच्या तोंडाला कुलूप लावण्याची ही कुठली राज्यव्यवस्था, आव्हाडांचा हल्लाबोल. मांस विक्री बंदीवरून इम्तियाज जलील यांची चिकन मटन पार्टी, मुख्यमंत्र्यांनाही निमंत्रण. देशात अनेक मुद्दे, पण आपण कबूतर, हत्ती, कुत्रे यात अडकलोय. मांस विक्रेत्यांच्या निर्णयाला कडाडून विरोध. कल्याणमध्ये खाटीक समाज, ठाकरेंची सेना तसेच काँग्रेसचंही आंदोलन. तर Nashik शहरातील मटणांची दुकानं सुरूच, तर मालेगावात मटण आणि चिकनची दुकानं बंद. नपुंसक विधानावर स्पष्टीकरण देताना संजय राऊतांची भाजपा प्रवक्ते नवनाथ बन यांना शिवीगाळ. त्यांची सुनता केली आहे का राऊतांची टीका, तर रुग्णालयात या तपासणी करू, बन यांचं आवाहन. सोलापूरच्या पालकमंत्री जयकुमार गोरेंना हुतात्मा कुर्बान हुसेन यांचा विसर, नवीन असल्यानं नावाचा उल्लेख केला नाही, चूक झाल्याची गोरेंची कबुली. मंत्रिपद वाचल्यानंतर माणिकराव कोकाटे यांनी Nandurbar च्या शनी मंदिरात फेडला नवस. मंत्रिपद वाचावं म्हणून कोकाटेंनी शनिमंडळ मंदिरात घातलं होतं साकडं. 3 दिवसांच्या विकेंड सुट्ट्यांमुळे लोणावळा, खंडाळा, महाबळेश्वरकडे पर्यटकांचा ओढा. मुंबई पुणे एक्सप्रेस वेवर वाहनांच्या रांगा, वाहतुकीचा वेग मात्र मंदावला. स्वातंत्र्य दिनानिमित्ताने पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरात 2 टन फुलांची तिरंगी आरास. जेजुरीचं खंडोबा मंदिरही आकर्षक फुलांनी सजवलं. गोकुळाष्टमीसह 3 दिवसांच्या सुट्ट्यांमुळे शिर्डीत भाविकांची गर्दी. आज दिवसभरात लाखभर भाविक साईचं दर्शन घेतील असा अंदाज. जलसमाधी आंदोलनावेळी एक व्यक्ती पाण्यात वाहून गेला. जिगाव प्रकल्पाजवळ पूर्णा नदी काठावर सुरू होतं आंदोलन. बचाव पथकाकडून वाहून गेलेल्या आंदोलकांचा शोध सुरू. कोकणात रात्रीपासून पावसाची संततधार. Sindhudurg आत नद्यांची पातळी वाढली. Raigad, Ratnagiri आणि Sindhudurg जिल्ह्यात ऑरेंज अलर्ट. Parbhani शहरासह जिल्ह्यात मुसळधार पाऊस. पूर्णा तालुक्यात गोदावरी काठी जोरदार पाऊस. ओढे नाल्यांना पूर, शेतीही पाण्यात. Parbhani शहरातील रस्त्यांना तळ्यांचं स्वरूप. मराठवाड्यात Beed, Nanded आणि Dharashiv जिल्ह्याच्या भागात जोरदार पाऊस, नद्या नाल्यांना पूर.
जम्मू काश्मीरच्या किश्तवाडमध्ये निसर्गाचा कहर, ढगफुटी होऊन विनाशकारी पूर. आतापर्यंत तब्बल 52 जणांचा मृत्यू, अनेक जण ढिगाऱ्याखाली अडकल्याची भीती. रेस्क्यू ऑपरेशनसाठी वायुसेनेच्या हेलिकॉप्टरची मदत. माधुरी हत्तीणीला कोल्हापुरात परत आणण्याबाबतच्या याचिकेवर सर्वोच्च न्यायालयात 25 ऑगस्टला सुनावणी होणार. वनताराला पक्षकार करण्याचे कोर्टाचे निर्देश. इलेक्ट्रिक वाहनधारकांना मोठा दिलासा. स्वातंत्र्य दिनापासून इलेक्ट्रिक प्रवास टोल फ्री होणार. मुंबई पुणे महामार्ग, समृद्धी महामार्ग, अटल सेतूवर टोल माफी होण्याची शक्यता. आता कोस्टल रोड लगत मॉर्निंग वॉकसाठी पदपथ. महाकाय पदपथ मुंबईकरांसाठी 24 तास खुला. फडणवीसांच्या हस्ते 4 पादचारी भुयारी मार्गाचे लोकार्पण. पंतप्रधान मोदींचा भाषणातून आत्मनिर्भर होण्यावर भर. अमेरिकेच्या टॅरिफनंतर आत्मनिर्भरतेतून उपाय शोधण्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदींचं आवाहन. भारत राबवणार गगनयान मोहीम. पंतप्रधान मोदींची लाल किल्ल्यावरून घोषणा. अंतराळात भारताचं स्पेस स्टेशन उभारणार असल्याची पंतप्रधान नरेंद्र मोदींची माहिती. घुसखोरांचा देशातील जमीन बळकावण्याचा प्रयत्न. घुसखोरांचं षडयंत्र देश सहन करणार नाही. पंतप्रधान मोदींचा सज्जड इशारा. घुसखोरीचं संकट रोखण्यासाठी डेमोग्राफी मिशन सुरू करणार. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते ध्वजारोहण. मंत्रालयात फडणवीसांनी केलं ध्वजारोहण. राज्यातील नागरिकांना दिल्या स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आणि रशियाचे अध्यक्ष पुतीन आज अलास्कामध्ये भेटणार. चर्चा अयशस्वी झाल्यास भारतावर आणखी कर लावण्याची अमेरिकेची धमकी. महागडी क्रिप्टोकरन्सी बिटकॉईनचं मूल्य प्रथमच 1 कोटी रुपयांवर पोहोचलं. वर्षभरात 57 लाख रुपयांनी वाढली किंमत.